नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. वर्दी बॅचमध्ये आतापर्यंत आपलं संख्या टॉपिक चालू होतं मित्रांनो. संख्या टॉपिकमध्ये आज आपलं पुढचं प्रकार चालू करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक मिनिट घेतो मित्रांनो. आज भरपूर पाऊस पडलेले आणि मी खेड्यागावात राहतो मित्रांनो. खेड्यागावामध्ये लाईट नाहीये. लाईट नसल्यामुळे आज मी फक्त मोबाईलच्या टॉर्चवर हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ क्वालिटी थोडंसं कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडंसं सांभाळून घ्या मित्रांनो, कारण की व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्ड करून देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुमची लेंथ तुटली नाही पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, आतापर्यंत आपण 10 प्रकार बघितले, आज आपण 11वा प्रकार बघू मित्रांनो. बघा 11वा प्रकार काय आहे मित्रांनो. बघा प्रकार 11. बघा संख्या टॉपिक मध्ये प्रकार 11वा काय चालू आहे आपलं, सममित संख्या. सममित संख्या बघा मित्रांनो, दिसत असेल तर सममित संख्या. सममित म्हणजे काय समजून घ्या मित्रांनो. सममित म्हणजे दोन समान भागामध्ये, म्हणजे दोन समान भागामध्ये विभागणी होणाऱ्या संख्या प्रकाराला काय म्हणतो मित्रांनो आपण, सममित संख्या. मी इथं लिहितोय मित्रांनो बघा, सममित संख्या म्हणजे काय, दोन समान भागामध्ये विभागणी होणाऱ्या. मग याचे प्रकार बघा मित्रांनो दोन पडतात. सममित संख्येचे प्रकार किती मित्रांनो, दोन. एक तर आहे अंक सममित और अजून दुसरा प्रकार आहे मित्रांनो अक्षर, अक्षर सममित. मग प्रकार किती आहेत मित्रांनो सममित संख्याचे, दोन आहेत. मी तुम्हाला आता थोडं व्याख्या लिहून देतोय, परत आपण इथं येऊ मित्रांनो. बघा सममित संख्या म्हणजे काय, बघा व्याख्या लिहितोय, व्याख्या तुम्ही लिहून घ्यायचंय मित्रांनो. बघा सममित संख्या म्हणजे काय, बघा समजून घ्यावा. दोन समान भागात विभागणी होणाऱ्या संख्या प्रकाराला सममित संख्या प्रकार म्हणतात, नाहीतर संख्या म्हणतात. बघा काय म्हणलं मित्रांनो, सममित संख्या म्हणजे दोन समान भागात विभागणी होणाऱ्या संख्या प्रकाराला सममित संख्या म्हणतात. आता तुम्हाला आतापर्यंत समजलं नसेल तर समजून घ्या मित्रांनो. दोन समान भाग म्हणजे कसं बघा, आता मी लिहिलोय बघा अंक म्हणलोय मित्रांनो. अंक किती आहे तुम्हाला माहिती आहे. अंक म्हणजे किती मित्रांनो, जसे की 0, 1, नंतर 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. अक्षरे किती आहेत मित्रांनो, मराठी अक्षरे पण आहेत आणि इंग्रजी अक्षरे, जसे की A, B, C, D, E, F, G असं पुढे गेलेले मित्रांनो झेड पर्यंत. ठीक आहे मित्रांनो, आता हे झालं तुमचं अंक आणि हे झाले तुमचे अक्षर मित्रांनो. दोन समान भाग म्हणजे समजून घ्या मित्रांनो कसं असणार आहे. जसे की मी 0 घेतलो, शून्यला मी इथून असं दोन समान भाग पाडलो मित्रांनो. बघा दोन्हीकडे समान दिसतोय का? जसं की मी लिहिताना थोडंसं हे झालं मित्रांनो, तरी तुम्ही समजून घेतलेले असणार. शून्य आहे, शून्यला दोन समान भागामध्ये मी विभागणी केलो, मग दोन्ही भाग समान दिसतोय का मित्रांनो? म्हणून याला काय म्हणणार आहे आपण? अक्षर, सॉरी अंक सममित, कारण की शून्य हा अंक आहे. मी जर समजा असं नाही असं पण विभागणी केलो म्हणजे हा पण दोन्ही भाग काय दिसतोय मित्रांनो? समान दिसतोय, म्हणून याला आपण म्हणणार आहे अंक सममित. जसे की मी अक्षर सममित दाखवतो, जसं की मी ए घेतलो मित्रांनो, ए ला मी इथून दोन भाग पाडलो, मग ए काय आहे? दोन समान भागामध्ये विभागणी झालेला आहे, म्हणून याला काय म्हणतात? अक्षर सममित. याला काय म्हणतात? अंक सममित. जसे की मी यातून 3 घेतो मित्रांनो, 3 हा बघा 3 असं लिहिलं जातो, कोण असं लिहितात बघा मित्रांनो, 3 हा दोन समान भागामध्ये विभागणी होतो, म्हणून काय आहे मित्रांनो हे अंक सममित संख्या आहे. जसे की मी घेतलो मित्रांनो 8, 8 ला कसं लिहिणार आहे असं बघा, असं तुम्ही दोन विभागणी म्हणजे दोन भागामध्ये विभागणी करू शकता, नाहीतर इथून पण करू शकता मित्रांनो. दोन समान भागामध्ये विभागणी होणाऱ्या संख्या प्रकाराला काय म्हणतात मित्रांनो? सममित संख्या. जसे की अक्षर बघितलो ए, बी पण बघा मित्रांनो, बी ला पण दोन समान भागामध्ये पाडता येतोय. बघा सी, बघा सी ला पण दोन समान भागामध्ये आपण विभागणी करता येतो. डी ला पण बघा मित्रांनो, डी पण समान भागामध्ये विभागणी करता येतो. त्यानंतर ई पण बघा मित्रांनो, ई पण हा दोन समान भागामध्ये विभागणी करता येतो. आता झालं याच्यावर काय एक प्रश्न कसं विचारला जातो बघा मित्रांनो. प्रश्न विचारताना तुम्हाला असं विचारतील बघा, एक मिनिटात हे लिहून घ्या, मी तुम्हाला प्रश्न कसं विचारतात ते सांगतोय मित्रांनो. बघा मित्रांनो प्रश्न कसं विचारला जातो, मी प्रश्न लिहून घेतलोय मित्रांनो. बघा खालीलपैकी सममित संख्या ओळखा. बघा मित्रांनो मी तुम्हाला व्याख्या सांगितलेली आहे. व्याख्या म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, दोन समान भागामध्ये आपल्याला तोडणी करायचं आहे मित्रांनो. बघा यामध्ये 2 ला आपण दोन समान भागामध्ये तोडू शकत नाही, 7 ला आपण तोडू शकत नाही, असं पण नाही, असं पण नाही मित्रांनो. बघा 8 ला तुम्ही या पद्धतीने पण तोडा, तुम्हाला दोन समान भाग दिसतील, नाहीतर या पद्धतीने पण तोडा, तुम्हाला दोन समान भाग दिसतील. 9 ला तुम्ही तोडू शकता का मित्रांनो? नाही. म्हणून उत्तर काय असणार आहे? सममित संख्या खालीलपैकी कोणती म्हटलं तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक सी 8 हा असणार आहे. मग याच्यावर दुसरा प्रश्न कसं विचारतील मित्रांनो बघा, खालील पैकी सममित संख्या नसणारा पर्याय कोणता? बघा, खालीलपैकी सममित संख्या नसणारा पर्याय कोणता म्हणलं मित्रांनो. इथं दिले 0, बी दिले इथं 5, सी दिले 3 आणि डी दिले इथं 8. बघा मित्रांनो, दोन समान भाग म्हणजे दोन समान भागात फोडणी होणारे म्हणजे तोडणी होणाऱ्या संख्येला काय म्हणतात मित्रांनो, दोन समान भागामध्ये तोडतो. बघा मित्रांनो, लाईट आलेली आहे आणि खूप छान आता तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल मित्रांनो. ठीक आहे, मोबाईलचा टॉर्च बंद करतोय मी. आता बघा तुम्हाला दिसतंय का, खालीलपैकी सममित संख्या नसणारा म्हटलंय मित्रांनो. नसणारा म्हणजे यापैकी 3 असणार आहे, एक नसणार आहे मित्रांनो. बघा, पहिला पर्याय तर सममित आहे, दुसरा पर्याय नाही बघा मित्रांनो, म्हणून दुसरा पर्याय काय असणार आहे तुमचं उत्तर असणार बघा. तिसरा पर्याय पण आहे, चौथा पर्याय पण आहे, म्हणून उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक 2. जर तुम्हाला हे सममित संख्या आणि सममित अक्षर हा प्रकार किंवा हा टॉपिक तुमचं क्लिअर असेल तर मित्रांनो काय करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला, जेणेकरून गरीब विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचले पाहिजे. आणि मित्रांनो मी काय करतोय, छोटे छोटे व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, कारण की तुम्हाला एक एक प्रकार एकदम सुटसुटीत शिकायला भेटेल. ठीक आहे, आता काय करा, हे लिहिलेलं नसेल तर लिहून घ्या आणि काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.